राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
आज आपण प्रभाग क्रमांक 6मध्ये लोकांच्या गाठीभेटी घेण्यासाठी आलेला आहात. इथल्या लोकांचा काय कसा प्रतिसाद आहे?
इथल्या लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. एकतर मला जसं कळतंय तसं अजून सगळे लोकप्रतिनिधी त्यांच्यापर्यंत पोचलेलेच नाही आहेत. मी नगराध्यक्षपदासाठी जरी उभा असलो तरी माझा जो काही भर आहे प्रचाराचा तो होम टू होम आहे. त्यामुळे मी आत्ता या राऊत वस्ती आणि माळवाडी आणि हा जो सगळा फुलेनगर वगैरे एरिया आहे या सगळ्याच्या घरापर्यंत पोचलेलो आहे. प्रत्येक महिलेशी मी बोललेलो आहे. इथल्या काही ज्या रस्त्याच्या अडचणी असतील, त्यानंतर काही लाईटच्या अडचणी असतील, याबद्दल लोकांनी माझ्याशी हितगुज केलेलं आहे आणि मी त्यांना आश्वासन दिले किंवा नगरपालिकेतली छोटी छोटी कामं असू देत, ह्या सगळ्या प्रकारच्या अडचणी ज्यावेळी लोक मला संधी देतील त्यावेळी नक्कीच मी त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे असं आश्वासन दिले. आणि लोकांनी पण मला खूप चांगलं बळ दिलेलं आहे की सर आम्हाला पण असंच कोणतरी पाहिजे होतं, कारण वर्षोनवर्ष या प्रभागामधून काही लोक लोकप्रतिनिधी निवडून आले, पण फक्त ठराविकपर्यंतच त्यांनी त्यांचा थोडाफार जो काही विकास झालेला तो आहे, पण बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या दुर्लक्षित राहिलेल्या आहेत आणि लोकप्रतिनिधी परत इकडं फिरकलेले पण नाही आहेत, अशा लोकांच्या भावना आहेत. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता इथून मला चांगली लोक बलाढ्य असं मताधिक्य देतील असं मला वाटतं आहे. कारण त्याचं थोडंसं नियोजन आणि अभ्यासपूर्वक करायला पाहिजे होतं की जे आपले प्रभाग लांब लांबपर्यंतचे आहेत, वाड्या वस्त्या आहेत, तिथले रस्ते आपल्याला कसे करता येतील किंवा काय, हे असं थोडंसं करायला पाहिजे होतं. म्हणजे मी म्हटलं ना की शहराचा विकास हा फक्त एखादी इमारत मोठी बांधली किंवा काय केलं तर असा दिसत नाही, तर त्याच्यासाठी प्रत्येक प्रभागवाईज जे काही आरोग्याचे प्रॉब्लेम असतील, जे काही रस्त्याचे प्रॉब्लेम असतील, लाईटचे प्रॉब्लेम असतील, या सगळ्या गोष्टींवर लक्ष द्यायला पाहिजे आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या ज्या सरकारच्या विविध योजना आहेत त्याचा अभ्यास करून त्याचा फॉलोअप घेऊन त्या आपल्या प्रभागामध्ये, आपल्या पूर्ण गावामध्ये राबवल्या पाहिजेत असं मला वाटतं. लावता येईल. जणांना हेच आवाहन करणार आहे की मी एक नवीन संधी मागायला तुमच्याकडे आलो आहे. तुम्ही वर्षोनवर्ष एक ठराविक पद्धतीनं मतदानाचा पॅटर्न करत आलेला आहात, तर तुम्ही यावर्षी चेंज पाहिजे असेल, काहीतरी वेगळं पाहिजे असेल तर माझ्यासारख्या नवीन माणसाला तुम्ही संधी द्यावीत आणि पुढची 5 वर्ष मी तुमच्यासाठी जे काही शक्य आहे, म्हणजे माझ्याकडं माझं प्रभुत्व कुठल्या प्रभागावर आहे किंवा काय असं न हेवा द्यावा करता सगळ्या प्रभागामधून आपल्याला काम करता येईल आणि 100% इथल्या लोकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्याच्याकडे मी लक्ष देणार आहे. तर प्लीज तुमच्या मदतीतून बदल आपल्याला घडवायचा आहे आणि आपल्याला हा प्रभाग, आपलं सांगोला शहर नव्या दिशेनं घेऊन जायचं आहे.